नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये तेलाचा एक थेंबही न वापरता, बटाटा न वापरता, साबुदाणा न शिजवता उपवासाची पांढरी शुभ्र अशी अर्धा किलो साबुदाण्याची पांढरी शुभ्र कुरडई कशी तयार करायची ते बघणार आहोत. तेल न वापरल्यामुळे या कुरडईला वास येत नाही, वर्षभरपर्यंत ही कुरडई व्यवस्थित टिकून राहते. रेसिपी खूप सोपी आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा किलो साबुदाण्याच्या प्रमाणामध्ये आज आपण ही कुरडई बनवतो आहे. त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. साबुदाणा घेत असताना कुठल्याही वाटीने किंवा एखाद्या ग्लासाने मोजून घ्या. एक पाण्याने हा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि साबुदाणा नेहमी आपण साबुदाण्याची उसळ करण्यासाठी जसा भिजवून घेतो तसा हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. साधारण पाच ते सात तास साबुदाणा व्यवस्थित मऊ भिजला गेला पाहिजे. आणि आता रात्रीची वेळ आहे. रात्रीच्या वेळी तुम्ही पाहू शकता साबुदाणा मस्त असा फुललेला आहे, छान दाणा मऊ झालेला आहे. आता हा साबुदाणा व्यवस्थित आपल्याला मोकळा इथे करून घ्यायचा आहे. या साबुदाण्यामध्ये रात्रीच्या वेळेला आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर साबुदाणा एखाद्या भांड्याने मोजून घ्या, एखाद्या वाटीने मोजून घ्या आणि त्या वाटीने मोजून दीड वाटी एवढं गरम पाणी करायचं. जर तुम्हाला अंदाज येत असेल तर तुम्ही अंदाजानेही पाणी घालू शकता. साबुदाणा साधारण पाण्यामध्ये पूर्ण भिजेल इतकं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जर तुम्हाला अंदाज येत नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीने मोजून घ्या साबुदाणा आणि त्याच्यात दीड पट पाणी घ्यायचं आहे. पाण्याला छान खळखळून उकळी आली, या पाण्यामध्येच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता हा भिजलेला साबुदाणा एका मोठ्या पातेल्यामध्ये मी इथे काढून घेते आहे. पाण्यामध्येच मीठ घालून घेतल्यामुळे साबुदाण्याच्या एक एक दाण्याला ते मीठ व्यवस्थित लागतं आणि कुरडई छान चवदार होते. आता हे कळकळीत उकळतं गरम पाणी या साबुदाण्यात घालायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि हा साबुदाणा या गरम पाण्यामध्ये आपल्याला रात्रभरपर्यंत असाच भिजत ठेवायचा आहे. साबुदाणा व्यवस्थित मऊ भिजलेला असेल तर याचा चीक पाडताना आपल्याला कुठलाही त्रास होत नाही. आता हा साबुदाणा मी झाकून ठेवते आहे आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाणा कसा भिजलेला आहे ते आपण इथे पाहूया. साबुदाण्याची कुठलीही वाळवण रेसिपी बनवत असताना साबुदाणा शक्यतो नवीन घ्या, म्हणजे पदार्थ चुकत नाही. आणि आता इथे साबुदाणा छान भिजलेला आहे. आता याचा आपल्याला चीक पाडून घ्यायचा आहे. तर इथे एक पसरट भांडं घेतलेलं आहे, पुरणाची इथे चाळणी घेतलेली आहे. असं एखादं पसरट बुडाचं भांडं तुम्ही इथे चीक पाडण्यासाठी घेऊ शकता. फुलपात्र, ग्लास, तांब्या याचा वापर तुम्ही करू शकता. आता या पुरण चाळणीवर थोडासा साबुदाणा घ्यायचा आहे आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने आपल्याला या साबुदाण्याचा चीक तयार करून घ्यायचा आहे. जसा आपण पुरण तयार करून घेतो त्याच पद्धतीने हा साबुदाणा छान मऊ भिजलेला असेल तर चीक पाडत असताना आपल्याला त्रास होत नाही. एकसारखा इथे हा साबुदाण्याचा चीक पडून तयार होतो. घेतलेला पूर्ण अर्धा किलो साबुदाणा व्यवस्थित असा चीक पाडून तयार आहे.
आता आपल्याला यापासून कुरडई तयार करायची आहे. त्यासाठी सोऱ्या किंवा साचा इथे आपल्याला लागणार आहे. यामध्ये बारीक जी प्लेट आहे ती मी फिक्स करून घेतलेली आहे. जाड बारीक तुम्ही इथे घेऊ शकता. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि असा हा गोळा छान तयार करून घ्यायचा आहे. या साच्यामध्ये हे जे चीक किंवा हे जे पीठ आहे हे व्यवस्थित दाबून भरायचं. हवा राहिली तर कुरडई तयार करत असताना ती मध्येच तुटते. आणि आता आपण यापासून कुरडया तयार करून घेऊया. तर इथे प्लास्टिकचा पेपर मी अंथरलेला आहे गच्चीवर आणि डायरेक्ट उन्हामध्येच आपण या कुरडया तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता कुरडई अगदी मस्त एकसारखी पडली आहे, कुठेही तुटत नाही. आणि आता या पद्धतीने इथे मी व्यवस्थित या सर्व कुरडया तयार करून घेतलेल्या आहे. तर या कुरडया छान दोन दिवस उन्हामध्ये मस्त अशा वाळवून घ्यायच्या आहे. कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यामुळे पदार्थ जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. आता ही कुरडई तयार आहे. हवाबंद डब्यामध्ये वर्षभर तुम्ही स्टोअर करू शकता. आणि ही आता तळल्यावर कशी होते ते दाखवते. तर छान गरम तेलामध्ये ही कुरडई तळून घेतली आणि तुम्ही पाहू शकता अजिबात लाल झालेली आहे, मस्त अशी पांढरी शुभ्र ही कुरडई बनून तयार झालेली आहे. तर व्हिडिओ दाखवले त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.